हॅलो एव्हरीवन, मी अमृता. तर आज मी बनवणार आहे Jwarichi Bhakri आणि ज्वारीच्या पिठाचा आपण उकड घ्यायची आहे आणि मग भाकरी बनवायची आहे. तर त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये एक वाटी पाणी घेतलं आहे आणि ते व्यवस्थित उकळून घेऊन मग त्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घातलं आहे. अशी भाकर तुम्ही ज्वारीच्या पिठाला कस नसेल तर बनवू शकता आणि ही मी लाटून बनवणार आहे. इथं बघू शकता तुम्ही, मी उकडून घेतलं आहे आणि नंतर गॅस बंद करून एका ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि एका छोट्याशा वाटीच्या साहाय्याने मी ते व्यवस्थित मळून घेत आहे. आणि ते व्यवस्थित मळून झाल्यावरच आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी भाकरी पातळ आणि मोठी करता येते. इथं तुम्ही बघू शकता. आता एका वाटीमध्ये माझ्या 4 अशा छोट्या छोट्या भाकरी होतात. तर मी इथे एक तुम्हाला बनवून दाखवते. एका भाकरीचं मी पीठ एका ताटामध्ये घेतलं आहे आणि आता त्यामध्ये मला जेवढं पातळ पाहिजे तेवढं मी थोडंसं पाणी घालून अजून एकदा मळून घेत आहे. इथं आपल्याला पोळपाटावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे. इथे आपल्याला फक्त बेलण्याच्या एका साईडनेच लाटायचं आहे, म्हणजे त्या गोळ्याच्या आपल्याला फक्त कडा लाटायच्या आहेत आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला बेलन याच्यावरती फिरवायचं आहे. तुम्ही बघू शकता मी एकदम हलक्या हाताने इथं लाटून घेत आहे. याचप्रमाणे तुम्ही तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे तेवढी तुम्ही लाटू शकता. इथं मला एवढीच ठीक वाटत आहे, त्यामुळे मी एवढीच लाटलेली आहे. आणि इथे मी तवा व्यवस्थित गरम करून घेतला आहे. त्यावरती आता भाकर टाकून घेतली आहे आणि वरून थोडंसं पाणी लावलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं पाणी ड्राय झाल्यानंतर ना लगेच आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने व्यवस्थित भाकरी भाजल्यानंतरच आपल्याला पलटवायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित छान फुगेल. इथे तुम्ही बघू शकता भाकरी फुगत आहे. भाकरी पूर्णपणे फुगली आहे आणि एकदम मऊसुद्धा झाली आहे.